नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री, माजी खासदार प्रतापराव बाबूराव भोसले तथा भाऊ यांचे भुईज येथे राहत्या घरी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. त्यांच्या पार्थिवावर त्यांच्या शेतात शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह हजारो चाहत्यांनी जड अंतःकरणाने आपल्या भाऊंना अखेरचा निरोप दिला आहे. दरम्यान प्रतापराव भोसले यांना वयोमानाप्रमाणे गेल्या काही दिवसात प्रकृतीच्या कुरबुरी सुरू होत्या. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात झालेल्या सातारा लोकसभेच्या निवडणुकीत 85 वर्षापुढील ज्येष्ठांसाठी निवडणूक आयोगाने घरातून मतदानाचे केलेल्या व्यवस्थेतून त्यांनी घरीच मतदानाचा हक्क बजावला होता. मध्यंतरी त्यांना उपचारार्थ पुण्याला हलवले होते. तेथून 4-5 दिवसांपूर्वी त्यांना भुईजला घरी आणले होते. आज सकाळी 7च्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. प्रतापराव भोसले यांच्या पश्चात 3 पुत्र माजी आमदार मदन भोसले, मोहनराव भोसले, गजानन भोसले, विवाहित कन्या पद्मादेवी पाटील, सुना, नातवंडे, पतवंडे असा परिवार आहे. तसेच भाऊंच्या निधनाने वृत्त वाऱ्यासारखे सर्वत्र पसरले आणि वाई तालुक्यासह जिल्ह्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, नेतेमंडळींची अंत्यदर्शनासाठी रीघ लागली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार उदयनराजे भोसले यांनी अंत्यदर्शन घेऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. दरम्यान आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण, देशभक्त किसनवीर यांच्या सहवासात प्रतापराव भाऊ यांची राजकीय कारकीर्द बहरली. 1967 पासून 1985 पर्यंत सलग 4 वेळा ते वाई खंडाळा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आले होते. या काळात राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामकाज केले. 1984 मध्ये यशवंतराव चव्हाण यांचे निधन झाल्याने त्यांच्या साताऱ्याच्या जागेवरून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली. 1984, 1989 व 1991 अशा 3 लोकसभा निवडणुका त्यांनी जिंकल्या. या काळात विविध राष्ट्रीय समित्यांवर देखील त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. नंतर राज्यातील युती शासनाच्या काळात 1997 पासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. त्या निवडणुकीत पुन्हा काँग्रेसला सत्तेवर आणण्यात त्यांचे परिश्रम मोलाचे होते. अत्यंत सुसंस्कृत, चारित्र्यसंपन्न, विचारांची पक्की बैठक असणारे आणि स्वाभिमान जपणारे नेतृत्व म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख होती.